राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीआधी शिंदे गटाची महत्त्वाची बैठक. गणपत गायकवाडांनी केलेल्या गोळीबारात चर्चेची शक्यता. भाजपला फक्त पीएमएलए कायदाच माहिती, पीएमएलए कायद्याचा भाजपकडून गैरवापर, संजय राऊतांचा आरोप. ajit pawar कृतघ्न, संजय राऊतांचा घणाघात. वयावरून शरद पवारांना टोला लगावणाऱ्या अजित पवारांचा घेतला समाचार. मुख्यमंत्री शिंदेंना अटक करा, गणपत गायकवाड यांच्या जबाबावरून ईडीनं कारवाई करावी, ठाकरे गटाची मागणी. एकत्र निवडणुका घेतल्या तर पैशाची बचत होईल, गोविंद समितीला लिहिलेल्या पत्रामधून एकत्र निवडणुकीला शिंदेंचं समर्थन. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला आज मोदी देणार उत्तर, विरोधकांवर काय निशाणा साधणार याकडे लक्ष. अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण, अंमलबजावणीपर्यंत माघार नाही, जरांगेंची मोठी घोषणा. नाशिकमध्ये प्राप्तिकर विभागाच्या छाप्यामध्ये आठशे तीस कोटींचे बेहिशेबी व्यवहार उघड, आठ कोटींची रोकड आणि तीन कोटींचे दागिने हस्तगत, साम टीव्हीला सूत्रांची माहिती.